ताई,
अरे दादा,
कशी आहेस तू?
मी बरी, तू कसं आहे? आणि असं अचानकच काय आला?
हा ग, अचानकच यावं लागलं थोडं.
अरे फोन बिन करायचा काहीतरी.
अगं नाही, अचानकच येणं केलं, ते काम होतं तुझ्याकडं.
काय रे, काय झालं?
अगं काही नाही, ते ब- मी म्हणजे नाही का एक जॉबला लागलो होतो, पण तो जॉब गेला. आता एक दुसरा जॉब मिळतोय मला चांगला, पण त्यासाठी वीस पंचवीस हजार भरावं लागणार आहेत.
हो का? माझ्याकडे तर नाही रे एवढे.
बघ ना, काहीतरी कर ना ॲडजस्ट. मी बाबांना पण मागितले, पण त्यांच्याकडं पण नाही आहेत सध्या.
बरं मग मी असं करते, यांचा कालच पगार झालाय, त्यांनी माझ्याकडे पैसे ठेवायला दिले, मी त्याच्यातून ना गपचे वीस पंचवीस हजार तुला देते.
हां,
पण मग हे बघ, ते मला आठ दिवसाला मागतील माझ्याकडून, पण ते मागायच्या आधी तू माझ्या रिटर्न आणून दे बरं का.
तुला देतो मी पाच सहा दिवसातच देतो.
बरं बरं थांब मग, पाणी बिणी घेतो काही?
हां, थोडंसंच आण, जास्त नाही.
बरं धर पाणी. बरं धर, याच्यात पैसे आहेत, तुझ्याकडे काही ठेवायला नसन म्हणून पाकिट पण देते त्यांचं.
ठीक आहे, मी देतो तुला पाच सहा दिवसात. आणि तुझ्याकडून पैसे घेतले ते बाबांना काही सांगू नकोस हं.
ठीक आहे, नाही सांगत, पण मग तू फक्त लवकर आणून दे, नाही तर मला लय बोलतील हे.
हो. नाही, तू काळजी करू नको, तुला पाच सहा दिवसातच देतो मी.
बरं बरं थांब, जेवण करून जाय मी.
नाही नको, मी जातो, मला उशीर होतोय. मला ते पैसे भरायचे, तिथं जावं लागेल ऑफिसला लवकर. हां, फोन करतो तुला पोहोचल्यावर.
बरं ठीक आहे, हा ये. हा चालेल.
ऐ, अगं तुझ्याकडे पैसे ठेवाय दिलते ना मी.
हां बोला ना. हा हा काल पगाराचे?
हा हा, मला लागते ते अर्जंट, देते का जरा?
हो लगेच.
हा, लगेच म्हणजे अगं काय झालंय माहिती आहे का, आपलं ते खताचं बिल आहे का, ते अर्जंट मागायला लागलंय.
हा.
त्याला म्हणलं देतो बाबा तुझं, लय किरकिर करते ते, देऊन टाकतो त्याला.
अहो तुम्हाला सांगायचंच राहिलं, ते माझा भाऊ आला होता सकाळी, मी त्याला पैसे दिले, त्याला फी भरायची होती त्याच्यामुळं, म्हणजे जॉबसाठी पैसे द्यायचे होते तिथं.
किती दिले?
सगळेच दिले.
आणि आता तिकडं काय देऊ मी त्याला? तुला अक्कल बिक्कल आहे का नाही थोडीफार?
अहो तू म्हणले मी देईन आठ दिवसात म्हणून.
अगं आठ दिवसात दिन, पण आठ दिवस मी त्याच्यापासून तोंड लपू का आता? का मोठ्या भावाला मागू माझ्या? तो नावं ठेवीन ना मला. म्हणजे सगळा खर्च त्यानेच करायचा का? मला नको का काय करायला थोडाफार?
अहो त्याला लय अर्जंट गरज होती म्हणून मदत केली हो.
अगं अर्जंट गरज होती पण इकडं माझा माझा विचार करायचा ना जरा. हा आता काय दाखवू मी त्याला तोंड? हा तू काय लय मोठी दानशूर झाली काय? परस्पर कसं काय पैसे दिले तू? तुला तुला थोडीफार अक्कल आहे का नाही?
अहो तुम्ही
अक्कल आहे का नाही तुला? हा कळतं का नाही काय? हा
अहो तुम्ही इथं नव्हते म्हणून मी दिले.
अगं हिथं नव्हतो तर मग मला विचारायचं ना फोन करून. कारभारी झाली काय तू घरातली आता? अक्कल आहे का नाही तुला थोडीफार? हा आता काय दाखवायचं गावात तोंड मी? ते अख्ख्या गावात करीन माझं, माहितीये का तुला? हा अक्कल नाही कळत नाही तुला. ठोकली बाई धरून नुसती.
अरे अरे काय करतोय तू?
अहो अहो काय करताय भाऊजी तुम्ही?
हाणतो काय? हा,
हाणतो का काय म्हणजे? अरे हिचं डोकं बघ ना कुठवर चालायला लागले.
वावरात माणसं काम करते, तिकडं आवाज तुमचा फार. काय झालं?
अरे लय डोकं चालायला लागलं हिचं, परस्पर कारभार करायला लागली आता.
झालं काय ते तरी सांगा.
अरे मी माझ्या पगाराचे पैसे हिच्याकडे ठेवाय दिली ती, म्हणलं बाबा घरात राहीन आमच्याकडनं खर्चून जाते, आणि हिनी परस्पर ते तिच्या भावाला देऊन टाकले नोकरीसाठी, कुठं चिटकायचंय त्याला म्हणून.
हा.
अहो मग कामासाठीच दिले की, एवढं कशाला आरडाओरड करताय?
अहो पण मला विचारलं होतं का?
बर,
आता तो खातावाला पैसे मागतोय, त्याला कुठून देऊ मी ऐन टायमाला?
बरं बरं, वापस देणार आहे की नाही तो?
तो बोलले आठ दिवसात देऊन टाकीन.
अगं पण आठ दिवसात मी मी काय करू इथं?
अहो थांबा ना जरा.
एक एक काम करू, मी खतावाल्याला सांगतो आठचं दहा दिवस घ्या, पण दहा दिवसात द्या म्हणावं. हा
तसलं काय जमणार नाही तुला आहे ना, लय अक्कल चालायला लागली बरं का हिची.
बरं, आता नाही, आता नाही, आता नाही करायचे. इथून पुढं, इथून पुढं ना असं विचारून करायचं.
अहो आवरा जरा.
द्याय ना का दिले असेल मला म्हणायचं.
अहो ते घरी नव्हते म्हणून मी दिले, तो लय अर्जंट आला होता म्हणून.
अगं असं नाही द्यायचं, स्वतःच्या मनाने देऊन टाकले सगळे पैसे.
बरं ज- दिले तर लगेच सांगायचं तरी, हे नाही गैरसमज तयार होतो.
आता आपले पैसे असून भिकाऱ्यागत मागायचे ना आपण.
अहो होईल काहीतरी सोय, थांबा ना.
अरे मी सांगितलं ना दहा आठ दहा दिवसात देते म्हणून, देते ना.
अरे पण हिला कारभार करायला कोणी सांगितलं होता? हिच्या तर आईला हिला आणि
राहून राहून एवढे आता आलेत ना, हात लागलं ना मला किती उफळवे.
अहो पण किती दिले होते? फक्त वीसच हजार रुपये दिले मी त्याला. अहो तुम्ही एवढ्या पैशासाठी मला हाणतात आणि काय बी तुम्ही हाणत राहताय. आता ना तुम्ही बघत मी काय करते ते.
वीस हजार तुझ्या आईला कमवायची अक्कल आहे का भडवे तुला?
अहो गप्प बसा ना, कशाला वाढवताय तुम्ही?
अरे ही
सावराव.
बरं मी ना खातावाल्याला मी सांगतो, तो एवढं काय तो मागं लागणार नाही, त्याचं म्हणायचं काम आहे. मी सांगतो त्याला, एवढं लोड नको घेऊ.
अरे हिचं तोंड हाणाय पाहिजे होतं चांगलं.
हा चुकलंय त्यांचं बी, त्यांनी फक्त फोन करून अं, सांगायचं नाही तर स्वतः येऊन सांगायचं की पैसे दिलेत म्हणून.
अरे पण नरसाळ्यांना कारभार कोण करायला लावते घरातला?
हा नरसळ चुकलंय आपलं. चला. अरे ये बस. कस काय येणं केलं अचानक?
मग त्या पोरीचा फोन आला ना, आता तिनं ती तिच्या भावाला काहीतरी पैसे दिले फी भरायला, मारली न तिच्या मालकानं राव तिला किती आणलं काय हा प्रकार ठीक नाही.
काय
नाही हम्म?
सचिन
किती रडत होती ती पोरगी.
बघितलं का? गेलं ना त्यांच्यापर्यंत लगेच. हा
शुल्लक बाबा एवढं मारतात कौल लेकराला.
शुल्लक बाब आहे का मामा ही?
मग पैसे मला मागायचे ना, मी देतो ना तुम्हाला आणून. त्याला अर्जंट, मी बाहेर गेलो त्याला अर्जंट फी भरणं होतं होते तिच्याकडे शिल्लक दिले तिने, त्याला काय फरक पडतो.
अहो पैसे देण्याचा विषय नाहीये, पण परस्पर न विचारता दिले ना तरी पैसे.
बोलाव बरं तिला. शांता,
ए शांती,
अहो ही काय पद्धत?
आहे.
अरे नको रडू, आता आलोच ना मी.
हा
एवढं मारत असते वय जावाय बापू, अहो तुम्हाला काय कळते का नाही?
ते त्यांनी एवढं काय हाणलेलं नाही, आम्ही तिथंच होतो. ते त्यांचं चाललं होतं त्यावेळी आम्ही रानातून आलो. फक्त तिचं सांग यांचं म्हणणं एवढं की तिने सांगितलं नाही आणि ती पैसे खतावाला त्यांना सारखा फोन करीत होता.
पण ते घरी नव्हते म्हणून मी सांगितलं नाही, मी सांगणारच होते त्यांना.
आलं होतं सांगायचं ना, मी असं असं पैसे दिलेत माझ्या भावाला म्हणून.
मग तुम्हाला तरी तसं फोनवर सांगितलं की तिने डायरेक्ट काय सांगितलं मला हाणलं, कारण काय तर कळायला पाहिजे ना.
हो,
मग नको ना तसं करू तू तरी आम्हाला काय.
हो ना हो ना.
मी मुद्दामून नव्हतं केलं, दादाच आलं होतं, त्याला अर्जंट पैसे पाहिजे होते म्हणून मी दिले.
पण एखाद्याने शब्द दिलेला असतो व्यवहाराचा,
आता त्यांनी कुणाला तरी शब्द दिला असेल, काही खत बियाणं आणलेले, मग ते उधार ते फोन आला की पैसे द्यावे लागतात ना नेऊन.
पण पप्पा एवढ्या एवढ्या पैशासाठी मला मारलंय त्यांनी.
अरे पण तू आलं होतं सांगायचं ना, मी असं असं झालंय, मी पैसे दिलेत म्हणून.
मारलं नाही त्यांचा प्रॉब्लेम. तू हान परत हे शब्द हाणणार नाही, पण तुझं चुकलंय, चुकीला कसं असतं, चुकल्यावर ऍक्सेप्ट बी करावं लागतं.
पण मी सांगणारच होते ना त्यांना. आणि काय केलं मी, काय लाख दो- दीड लाख रुपये दिले काय त्याला?
दिल्यावर सांगितलं उद्या त्यांचं चोरी सुरुवात थोडीच होती, थोड्यापासूनच असतं.
चोरी केलीच नाही, मी सांगूनच दिले होते.
अरे नाही केली चोरी बाळ तू, पण सांगायचं असतं थोडं समजून घे. पण सांगितलं मग ते मला लय मारलं आणि मला राहायचंच नाही, मा- एवढं एवढं बारीक गोष्टी एवढं हे करायचं का?
बरं बरं जाऊ द्या.
बा हे असं हिच्यावर हात उगारला कधी असं याच्या आधी झालंय कधी आपली तर? ती त्यांना वाटतं की शब्द दिलेला आठ दिवसात ते खतावाला त्याला फोन करत होता.
राग येतो ना माणसाला.
बरं
बरं विश्वासाने विश्वासाने तिच्याकडे पैसे ठेवले, मग
जाऊ दे तुम्हाला खरं.
अहो राहू द्या आता, स समजले ना तुला?
उद्या दे गैरसमज झाला यांचा आणि तू गैरसमज करून यांना जास्त चढ म्हणून सांगू नको.
हा,
बरं ऐका जावा बापू, झाली तिची चूक, तुमचे काय पैसे असते आम्ही देतो लगेच.
आलेत पैसे, पैसे पण देऊन जातो
हा
हा
तुमचे, काही टेन्शन नाही.
जाऊ, तुझं चुकलंय, तू फोन करून सांगायला पाहिजे होतं की आल्या आल्या सांगायला पाहिजे होतं.
आता चहा पर आणि असं काही सांगू नको,
यांना पण सांगा मारत जाऊ नको म्हणून.
डायरेक्ट हाता नको आम्ही आहेत
अरे विषय पैसे देण्याचा नाही, पाच रुपये देऊ नाही ते वीस हजार देऊ नाही ते लाख, पण सांगायला पाहिजे होतं आम्हाला, एवढंच
विश्वासाने तुझ्याकडे पैसे दिले ते.
सांगायला पाहिजे,
म्हणणं आहे.
अहो पण हाणामारी करायची नाही, समजलं ना तुम्हाला पण?
बरोबर आहे ना, बरोबर.
ऐका जावाय बापू, तुम्हाला कळलं होतं तर आम्हाला फोन करायचं ना तुम्ही की पैसे नेलेत म्हणून
हा
चहा कर त्यांना जा.
द्या म्हणून.
बरं बसा आता तुम्ही
चल चल ठेवा चल बस.
जा
बसा. चल ग.
मस्त राहायचं तसं नाही मग आम्हाला बी वाटलं खर्च लय मारले काय, आम्ही बी कामधंदा सोडून आलोत ना.
मोकार गैरसमज झाला का नाही?
तायडे,
आई माझी नव्हती चूक, मी सांगणारच होते त्यांना.
अगं पण आल्यावर तरी तू सांगायचं होतं की नाही? हा त्यांनी पण कुणाला तर शब्द दिलेला असते, ते तोंडावर पडले का नाही?
मग आई मी चूक केली का दादाला पैसे देऊन?
तू दादाला पैसे देऊन चूक नाही केली, पण तुझं एवढं चुकलं की निदान तू त्यांना आल्यावर तरी सांगायचं होतं की असं असं मी त्यांना पैसे दिलेत. त्यांनी काहीतरी दुसरीकडे बंदोबस्त केला असता का नाही पैशाचा? बाळा असं नाही करायचं, एकमेकांना समजून घ्यायचं, समजून सांगायचं. अशाने म्हणजे घरच्यांना त्रास होतो का नाही? इकडच्यांना त्रास होतो, तिकडच्यांना त्रास होतो.
जाऊ दे आता, इथून पुढं मी सांगूनच करीन.
हे बघ, इथून पुढे त्यांना विश्वासात घेऊन सगळ्या गोष्टी करत जा. बघ संसार आहे ना मोडणं सोपं असतं, पण त्याला टिकवणं खूप अवघड असतं. आणि तुला असे आपण संस्कार दिलेत का बाळा? हां तर या- इथून पुढे ना तू समंजस्याने राहा बाळा, आणि काय असेल ते दोघांचं हे करत जा. चल घे,
हं. बरं चल, मी आले.
मी आहे बाहेर, तू ये चहा घेऊन.
हा.